सिद्धेश्वर रत्नेश्वर यात्रेची न्यास अधिकारी जांबुतकर यांच्या हस्ते shobhechi daru उडवून केला समारोप. लातूर दिनांक अठरा मार्च. लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर यात्रेला महाशिवरात्रीच्या महापर्वानिमित्त सुरुवात करून काल दिनांक सतरा मार्च रोजी न्यास अधिकारी सचिन जांबुतकर यांच्या हस्ते shobhechi daru उडवून यात्रेचा समारोप करण्यात आला. तर न्यास अधिकारी जांबुतकर यांनी वीस दिवसीय संपूर्ण यात्रेचा यशस्वी लेखाजोखा लातूर नेता न्यूज चॅनलच्या माध्यमातून मांडला आहे. काय सांगाल सर, महाशिवरात्रीला सिद्धेश्वर रत्नेश्वर लातूरचे ग्रामदैवत जी यात्रा सुरुवात झालेली आहे आणि आज शोभेची दारू आपण उडवत आहात.
अ, श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवालय अ, ची यात्रा बहात्तरवी यात्रा सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्रीच्या पर्वामध्ये अ, यात्रेला सुरुवात झाली होती आणि अ, यात्रा सुरू अ, सुरुवात होताना होत असताना अ, विविध प्रकारचे यात्रेदरम्यान आणि महापर्वादरम्यान अ, देवालयाच्या वतीनं विविध प्रकारचे उपक्रम इथे राबवण्यात आलेले आहेत. अ, प्रथमतः अ, पशुप्रदर्शनाचं अ, व कृषी प्रदर्शन, तसेच कुस्त्या, अ, अ, महिलांचा एक हजार एक महिलांचा महारुद्राभिषेक, महिलांच्या पाककलांचा स्पर्धा आणि अ, यावर्षीचं आकर्षण, खास आकर्षण की आम्ही महाआरतीने एका अ, रोजच ठेवण्यात आली होती. महाआरतीलासुद्धा प्रचंड प्रतिसाद भेटला आहे. रोजचे यजमान येऊन इथं महाआरतीचा आस्वाद घेत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आजच्या घडीला अ, म्हणजे आज सोमवार आहे आणि चतुर्थीचा मुहूर्त साधून अ, यात्रेची सांगता होत आहे आणि या यात्रेच्या सांगतेमध्ये आज अ, महाआरती प्लस काल्याचं कीर्तन आणि विविध प्रकारचे सांस्कृतिक उपक्रम होऊन आज यात्रेची सांगता होत आहे. आताच तुम्ही पाहिलं असेल की आता आम्ही शोभेची यात दारू उडवून आणि अ, शोभेचा दिवा आकाशात उडवून आम्ही अ, यात्रेची सांगता करत आहोत. त्यामुळं मनस्वी आनंद होते. लातूरकरांचा पूर्ण पूर्ण अ, सहभाग इथे नोंदवण्यात आलेला आहे. प भरपूर लोकांनी या यात्रेचा आस्वाद घेतलेला आहे आणि सर्व समिती सदस्य यात्रेचे जे काही समिती सदस्य असेल, कुस्ती समिती असेल, भोजन भजन समिती असेल, व्यवस्थापन समिती असेल, संरक्षण समिती असू द्या, स्वयंसेवक समिती असू द्या, या सर्व समित्यांच्या सदस्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि यात्रेची सांगता झाली असं जाहीर करतो.
या यात्रेमध्ये जिल्हा प्रशासन आणि मनपा प्रशासनाचं काय सहकार्य राहिलं?
बिलकुल प्रशासनाच्या मदतीशिवाय एवढा मोठी यात्रा म्हणजे सक्सेसफुल करणं शक शक्यच होत नव्हतं. म एम एस सी बी असू द्या, महानगरपालिका असू द्या, महसूल प्रशासन असू द्या, पोलीस प्रशासन असू द्या, सर्व प्रशासनिक का म्हणजे विभागांनी आम्हाला सहकार्य केल्यामुळं आज यात्रेची सांगता योग्य प्रकारे होत आहे. कुठलाही अनुचित प्रकार न घडता यात्रेची सांगता होत आहे.
आपण न्यास अधिकारी म्हणून आपला काय अनुभव राहिलेला आहे?
बिलकुल ही माझी तिसरी यात्रा आहे. दरवर्षीप्रमाणे म्हणजे सालाबादप्रमाणे गेल्या वर्षीप्रमाणे या या याही वर्षी नाही का लातूरकरांचा उत्स्फूर्त सहभाग या यात्रेमध्ये राहिलेला आहे. त्यामुळं आणि सर्वांचं सहकार्यानं माझ्या एकट्याची जबाबदारी जरी असली तरीही सर्वांचे सहकार्य मला अपेक्षित होतं आणि त्या प्रकारचं सहकार्य किंवा भरघोस सहकार्य मला नाही का इथं लाभलं. मी लातूरकरांचे खरंच मनस्वी आभार मानतो.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.